नमस्कार, माझं नाव राजनंदिनी हरिमकर. मी रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये एक आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. आपण या बबिता मॅडमला आपलं 1.5 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. ते कशासाठी दिलं, त्यांना काय रिझल्ट आला, आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. तर ताई, तुम्हाला अमृत ज्यूस घेऊन किती दिवस झाले?
1.5 महिने झाले.
1.5 महिना झाला. तुम्ही कशासाठी घेतलं होतं?
डोकंदुखी, हातपायदुखी, मग मुंग्या येणे.
अच्छा, तर फरक पडला?
दोन बाटलमध्ये.
दोन बॉटलमध्ये. आता तुमची तिसरी बॉटल चालू आहे. तर तुम्ही म्हणजे लोकांना या अमृत ज्यूसबद्दल काय सांगणार किंवा लोकांनी घ्यायला पाहिजे का?
घेतील ना आता, ज्याला पटलं ते घेतील.
नाही नाही, घ्यायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटते की लोकांनी घ्यायला पाहिजे का?
हो, घ्यायला पाहिजे.
म्हणजे ते चांगलं आहे, खराब आहे, तुम्हाला रिझल्ट आला त्याचा?
आपल्याला रिझल्ट आला तर घ्यायलाच पाहिजे ना.
हां, तर बघा मित्रांनो, आपण या ताईला 1.5 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. त्यांना तीन बॉटलमध्ये खूप म्हणजे तिसरी बॉटल चालू आहे, दोनच बॉटल संपल्या. तर दोन बॉटलमध्ये त्यांना म्हणजे त्यांच्या मना समाधानकारक त्यांना या अमृत ज्यूसचा रिझल्ट मिळालेला आहे. तर हर हर रियांश, घर घर रियांश.
किती दिवसापासून त्रास होता तुम्हाला?
5-6 महिने झाले ते.
5-6 महिन्यापासून त्रास होता. दवाखान्यात वगैरे दाखवलं होतं का?
हो, 2-3 वेळा गेलो दवाखान्यात.
बरं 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 पण अमृत ज्यूसनं चांगला रिझल्ट आला तुम्हाला?
हो.
वा, very good, thank you so much.